मराठा समाजाचे जे बांधव आहेत त्या या ठिकाणी आंतरवाली सराटीपासून काही अंतरावरच निघाले आहेत. ढोल ताशांच्या गजरात अगदी आनंदाच्या वातावरणात ही दिंडी, ही रॅली, हा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघणार आहे. त्यांचा कशा पद्धतीचा उत्साह आहे हे आपण आपल्या पाठीमागं पाहतच आहोत आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मराठी मीडिया, मराठी एक्सप्रेस आणि gavran mahiti या चॅनलवर आपण दाखवणारच आहोत.